नमस्कार मित्रांनो, तेजश्री प्रधान या अभिनेत्रीवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तर तेजश्री प्रधानने होणार सून मी या घरची या मालिकेतून नव्या रूपाने आलेली ही मराठमोळी अभिनेत्री आहे. तिच्या अगदी जवळच्या व्यक्तीचे निधन झाले आहे. चला पाहूया कोणती आहे ती अभिनेत्री, काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी Filmy Biography या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी सर्वात आधी पाहता येतील. तर मित्रांनो, तेजश्री प्रधान हिच्या काही दिवसाखाली घटस्फोट झाला. घटस्फोट तेजश्री ही खूप खचली होती. ती त्या दुःखातून सावरू शकत नव्हती. तेवढ्यातच तिच्यावर पुन्हा एकदा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तेजश्रीच्या जीवापेक्षा प्रिय असलेल्या तिच्या आईचे दुःखद निधन झाले आहे. तर मित्रांनो, मिळालेल्या माहितीनुसार तिच्या आईचे नाव सीमा प्रधान आहे. सीमा प्रधान ह्या बऱ्याच दिवसापासून आजारी होत्या. त्यात त्यांचे सोळा नोव्हेंबर रोजी राहत्या घरी निधन झाले आहे. हिच्या जाण्याने तेजश्रीवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तर मित्रांनो, तेजश्री प्रधानच्या आईला आपल्या चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली.